आधी बोलायला.
जगाला सुखशांतीचा, समतेचा, ममतेचा महान संदेश देणारे महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध. घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हा केवळ बाबासाहेबाच्या पुण्याईमुळे. असे महान मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महान मानवाच्या कार्यास त्यागास पंचांग प्रणाम करतो. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या सर्व कार्यकारिणी पंचांग प्रणाम करतो. या जिल्ह्याचे जिल्हा सरचिटणीस तुमचे वसंतदादा बोले, आमचे मार्गदर्शक, पण तुमचेच मार्गदर्शक नाही, यांनी आम्हाला सुद्धा एवढ्या बाहेर काढलं, त्यांच्यामुळेच मी एवढा जोरात बोलतो, ताकदनं बोलतो. आमचे मार्गदर्शक सुशीलदादा हिवाळे, जिल्हा पर्यटन प्रचार विभाग वसंतदादा लोखंडे, कट करायला तालुक ज्यांचं आता नेटके प्रवचन झालं ते आमचे भाऊरावजी तायडे, त्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष माणिकरावजी लोखंडे, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा संघटक रंजूताई ठाकरे, महिला तालुका अध्यक्ष मनशाताई लोखंडे, मगरे दादा, कार्यालय सचिव SK दादा, तालुका संघटक मुकुंदजी सोमवंशी आणि इथं एक तासापासून आमचे बांधव बसलेले, भगिनी बसलेले, यांना सविनय जय भीम. खरोखर तर आजचे प्रवचनकार यांनी फार चांगला विषय दिला आहे की आपले स्थळ कोणते आहे, आपला धर्म कोणता आहे, आपण कुठे जायला पाहिजे, आपण काय करायला पाहिजे, हे त्यांनी यांच्या घरातून त्यांच्या आजोबांनी लिहिलेलं नसेल. हे जे अगोदर आपल्या बुद्धांनी दिलेल्या मार्गातून त्यांनी सांगितलं आहे आणि या मार्गाला जर बेमान होत असेल तर आपल्यासारखी वाईट घटना कुठेच नसेल. म्हणून म्हणतो, ज्या ठिकाणी जर कोणी लोक आमचे बौद्धचार्य भंते सांगत असेल, हे जर ऐकत नसेल तर याला बेमान होणं हे आपलं कर्तव्य नाही. म्हणून यासाठी लक्ष्मण केदारने एक गीत म्हणलेलं आहे, ते गीत मी म्हणून दाखवतो. राख इमान तू बेमानी नको, राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. भीमवादावर जर जगणे आहे तुला, भीमवादावर जर जगणे आहे तुला, मग जिणे हे तुझे मुर्द्यावानी नको. राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. आपण काय करतोय, संस्कार इकडे लग्नविधी करत असताना इकडे म्हसोबाला बी काय साखर पान देत असतो, मध्ये मध्ये देत असतो, संस्कार बुद्धाचे घेत असतो. तर म्हणून कवीनं म्हणलंय, स्वामी निष्ठेचा रक्ताला धीर घे, धीर अन्याय एकीचा तीर घे, धीर घे तीर घे तळहाती शिर घे, वागण्याची तऱ्हा जीव घेणे नको. राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. भीमवादावर जर जगणे आहे तुला, मग जिणे तुझे मुर्द्यावानी नको. आता सकाळी गुरुजींनी चांगलं उदाहरण दिलं आम्हाला, एक तितराचं उदाहरण दिलं आहे. म्हणजे पर्यटन पदवी जाते की आपलाच तितूर धरता, म्हणजे आपलाच एक हाताचा माणूस धरता आणि त्याला पिंजऱ्यात कोंडता, त्यांनी चांगली चांगली सोय ठेवता आणि आपला माईक आपली चांगली सोय ठेवता, एका तितरे सोय ठेवता, बाकी तो तितूर काय करतो, आपलेच भावबंद बोलतो आणि त्या पिंजऱ्यात कोंडतो आणि त्याची खच्ची होते. हा तितूर मोठा तयार करत चालतो. माईक लाव. म्हणजे असे आपलेही लोक काही असे की बेमान होतात की आपल्याला एक जवळ घेतो, दुसरा त्याच्याच हातून आपली शिकार करून घेतात.
Welcome to Line by You and I. Bluetooth is ready to pair.
कशी शिकार करतात ऐका आता. गोळ घासाच, गोळ घासाच, एका तितराला गोळ गोळ घासतात तिथे. गोळ घासाच विष कुणी चारतील, गोळ घासाच विष कुणी चारतील, तुला भावाशी भांडाया लावतील. गोळ घासाच विष कुणी चारतील, तुला भावाशी भांडाया लावतील. लावतील बोलतील घर तुझे मोडतील, लावतील बोलतील घर तुझे मोडतील. अन अशा वैऱ्या घरी, अन अशा वैऱ्या घरी घोट पाणी नको. राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. राख इमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको.
गीत भीमाचे, गीत भीमाचे हीच तुझी चाकरी. आमच्या सर्वांची चाकरी. आपण काही उपकार नाही करत बाबासाहेबावर. गीत भीमाचे हीच तुझी चाकरी, सेवा लक्ष्मणा ही गोड भाकरी. चाकरी भाकरी तुला जन्मभरी, वागण्याची तरा जीव घेणे नको. राख ईमान तू बेमानी नको, भीमराया विना नाथ कोणी नको. भीमवादावर जर जगणे आहे तुला, मग जिणे तुझे मुर्द्यावानी नको. मग जिणे तुझे मुर्द्यावानी नको. मग जिणे तुझे मुर्द्यावानी नको.